नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा चॅनल चॅनल व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज आम्ही इलो रॉक गार्डनला. माझ्या मागे बघू शकतास या रॉक गार्डन. तर आता मी तुमका रॉक गार्डन पुरा फिरवते आणि रॉक गार्डन दाखवते कसा आता. चला तर मग बघूया पुन्हा रॉक गार्डन फिरून आतमध्ये कसा आता. तर मंडळी, आता आम्ही इलो मालवणच्या रॉक गार्डनला, बघू शकतास तुम्ही. तर आता तुमका मी रॉक गार्डन फिरवतो सगळा. हसून जाऊया, हसून जाऊया पहिलं. तर मित्रमंडळी बघू शकतास रॉक गार्डन आणि बाजूक समुद्र हा रॉक गार्डनच्या. तर आज तुमका आम्ही सगळं फिरवणार असो रॉक गार्डन पूर्ण. तर अप्रतिम असा रॉक गार्डन हा, ह्यो माझ्यासोबत इलो हा. तर जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतो रॉक गार्डन. तर या असा गार्डन हा आणि मुलांसाठी खेळासाठी वगैरे या असा आतमध्ये केलेला बघू शकतास. आणि आपल्या सबस्क्रायबरने एका सांगितलं होतं की रॉक गार्डनचे व्हिडिओ कर, तर आम्ही आज आम्ही इलो रॉक गार्डनचे व्हिडिओ खास बनवण्यासाठी. तर तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आज रॉक गार्डनचे व्हिडिओ बनवतोय. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतो रॉक गार्डन कसं आता. तर आतमध्ये झाडं वगैरे भरपूर लावलेली आहेत, फुलांची झाडं वगैरे, आणि अप्रतिम असा गार्डन हा. तर आता गर्दी नाही हा, कारण संध्याकाळची गर्दी होती, आता जरा ऊन हा. तर इकडे तुम्ही बघू शकतास हे झाडं वगैरे आणि असे बसाक डेस्क वगैरे ठेवलेले आहेत. आणि रॉक गार्डनच्या बाजूक ना पूर्ण समुद्र हा. तुमका मी नजारा दाखवतो इकडून, तर पूर्ण जवळून पण दाखवणार असे. हो बघा, हो इकडे समुद्र आणि खडकाळ बघा पूर्ण. तर आपण आता जाऊया पुढे पुढे समुद्राच्या बाजूक. तर पहिले आम्ही गार्डनमध्ये फिरतो पूर्ण. तर गार्डन फिराक अप्रतिम अशी वाटे वगैरे मस्त बनवलेली आहेत. आणि तिकडे केलेलं अरे I love मालवण. तर तिकडे सेल्फी पॉईंट हा, तिकडे पण आम्ही फोटो काढतो, जरा दाखवतो तुमका सेल्फी पॉईंट कुठे आहे तो. तर गार्डन तर अप्रतिम असा बनवलेला हा. तुम्ही बघू शकता हिरवी फुला वगैरे भारी वाटतात. कसून जाऊया. तर सेल्फी पॉईंटच्या तुम्ही पुढे येलास ना बघू शकतास मालवण सेल्फी पॉईंटच्या समोर बघू शकतास हे भेटे वगैरे चिव्याचे आणि अप्रतिम माड वगैरे लावलेले आहेत, झाडा सरूची झाडा पण आहेत. हा हम्म हे एवढेच वाढतले.
बारकी.
ही चिव्याची बीड बघू शकता, ही जास्त वाढणार नाही, एवढीच राहता. समोर असा आपल्या सेल्फी पॉइंट.
तो थोडंफार फास्ट बनवते व्हिडिओ, कारण अंगणवाडीत पण जायचं. आणि तिकडे काय
तिकडे तर स्विमिंग पूल वगैरे नाही.
स्विमिंग पूल हा, पाणी हा,
स्विमिंग पूल नाही तर पाणी असं शो साठी करतात रे इथं.
ते पुढे जाऊन तुमका दाखवते काय काय हा. तर मंडळी बघू शकतो बाजूक पूर्ण समुद्राचा नजारो हा, माड वगैरे ह्या स्विमिंग पूल सारख्याच हा, पण इकडे पाणी वगैरे काहीच नाही हा.
स्विमिंग पूलच वाटतं ते. स्विमिंग पूल
आणि इकडे एक सेल्फी पॉईंट, ह्यो एक बरो हा फोटो काढू, इथे पण फोटो काढू शकतास अप्रतिम असे. आणि बाजूक बिल्डिंग्स वगैरे असत, लॉज वगैरे इकडे बाजूक होत गार्डनच्या. आणि झाडात बघा अप्रतिम असे झाडा वगैरे होत. तर थोडक्यात तुमका मी दाखवते रॉक गार्डन. आणि खाली इलास ना की पूर्ण तुमका मरीन ड्राईव्ह सारखं व्ह्यू दिसतो मुंबईच्या. तर पहिलं तुमका आम्ही घेऊन जातोय सेल्फी पॉईंटकडे जाऊया.
मग
तर मंडळी आधी आम्ही जातो समुद्राच्या जवळ आणि नंतर तुमका मरीन ड्राईव्ह सारखं व्ह्यू दाखवतो सेम.
मरीन
खालना जावचं लागतं, इकडनं उतराया मंदिर मारे. तर मंडळी पुढे येईलाच ना का एक मंदिर बघू भेटता, तर आपण मी तुमका दाखवते कुठला मंदिर हा. तर गार्डनमध्ये छोटासा असा मंदिर हा. मंदिर म्हणजे अशी छोटीशी एकदम हे बांधलेली हा घुमट सारखी. चप्पल इथेच काढते, हसूनच दाखवतोय, काय लिहिलेला नाही मारे. तर मित्रांनो या बघू शकतास मंदिर छोटासा. आणि आता आम्ही उतरतो खाली. तर या साईडवर ना तुमका मी दाखवते समुद्राचा नजारो. तर इथून समुद्र पूर्ण जवळ हा. तर हे सगळे स्पॉट आहेत ना, हे कपल स्पॉट आहेत, म्हणजे कपल्स लोक या साईडला बसतात. हा बंद केले ना या. तर इकडून वरती वाट जाऊक बंद आहे ना, ते वरून पण व्ह्यू भारी येतात सनसेट वगैरे काढू वाटे. तर इथून तुमका मी समुद्राचा नजारा दाखवतोय. या इकडे आपला रॉक गार्डन इकडे या साईडने
चांगला वाटतं म्हणून ना.
हा.
जंगला.
तर समुद्राच्या जवळ जातो आणि एकदा व्ह्यू दाखवतो समुद्र कसं दिसतं इकडून. तर आम्ही आता दुपारचे येलो, त्याच्यामुळे जरा ऊन जास्त आणि हो पूर्ण ना कपल स्पॉट हा. तर इकडे जास्तीत जास्त तुमका कपल्स बघूक भेटतात.
जवळ जाऊया चल.
आधी फोटो काढूया.
थांब, एक हे शॉट पूर्ण करते. तर मंडळी पुढे येईलास ना की तुमका बघू शकता समुद्र. संध्याकाळचा येईलास ना तर अप्रतिम हा. आता जरा ऊन लागता कारण बारा वाजता दिले होत. हे समुद्राचा नजारो बघा, खूप अप्रतिम असो नजारो हा, सुंदर वाटतं. पण दुपारचं येईल असता कंटाळा येतलास, पण संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान येईल असतं अप्रतिम हा. या बघू शकतास, लय भारी. आणि समोर आपल्या आता चिवला बीच इकडे समोर या साईडला. तर मंडळी बघू शकता सेल्फी पॉईंट ना, त्याच्या समोरचा नजारा तुम्ही बघू शकता, अप्रतिम असो नजारो हा. आणि हा बघा नाव असा मालवण असं लिहिलेला, तर अप्रतिम वाटता मस्तपैकी. तर आता आम्ही इथे फोटो काढणार आहोत आणि नंतर मग व्हिडिओचे एंड करणार आहोत. तर रॉक गार्डन एवढाच हा, खूप मोठा गार्डन हा आणि आतमध्ये मंदिरं वगैरे होत आणि पाठीमागे सगळं अथांग असं समुद्र किनारो हा. तर ह्या बघू शकतास, इथे तुम्ही फोटो काढू शकता अप्रतिम असे. आणि ह्यो नजारो रॉक गार्डनचो बघा पूर्ण. तर एकदा साईडने दाखवते, सुरूची झाडं वगैरे बघा भारी असत. तर ही बघा फुलं वगैरे, गार्डन तर एक नंबर. आणि तिकडे समोर गेलास की तुमका सगळे कपल पॉईंट भेटतले, सगळे कपल्स लोक तिकडे समुद्राच्या बाजूक तुमका दिसतले, बघूक गावतले. तर असा होता या रॉक गार्डन. तर रॉक गार्डन तुमका कसा वाटला या नक्कीच आमका कॉमेंटमध्ये सांगा. तर थोडक्यात आम्ही दाखवायचा प्रयत्न केलो, कारण आता आम्ही जातलो आंगणेवाडीक, तर आंगणेवाडीक शूट करणार असो, तर आम्ही थोडक्यात दाखवतो आता तुमका प्रयत्न केलो रॉक गार्डन कसा आता. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि रॉक गार्डनचा व्हिडिओ नक्कीच येऊ शेअरसुद्धा करा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि रॉक गार्डन रॉक गार्डन तुमका कसा वाटला हे आपण नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा लाईक करून आणि कमेंटसुद्धा करा. तर आता असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड.